मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात राजकारण गेलं चुलीत हे यूट्यूब चॅनल. बरेचसे भाग गेले, आपण दर्शन संस्कृती यावर आपला एक फोकस ठेवला होता. आता आजपासून मी मागं म्हटल्याप्रमाणे शिक्षण या विषयावर बोलायचा मानस आहे. या माध्यमातून मला कोणाला उपदेश द्यायचा नाही किंवा कुणाचे वाभाडेही काढायचे नाही आहेत. फक्त माझ्या दृष्टीनं जी बाजू असायला हवी स्वातंत्र्योत्तर काळानंतर, त्याचा मी इथं उहापोह करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर शिक्षण ह्या विषयाकडे वळण्यापूर्वी आणि त्यातल्या बरेचसे पैलू जे माझ्या लेखांमधून मी मांडलेले आहेत पूर्वी, त्याच्यावर वळण्यापूर्वी मी सुरुवातीला आणखी एकदा ही पार्श्वभूमी आपल्यासमोर व्यक्त करतो. राजकारण गेलं चुलीत या माध्यमातून मला ॲक्च्युली हे जे एक भिंत उभी राहिलेली आहे सामान्य नागरिक आणि प्रशासन व्यवस्था ह्यामध्ये, ही भिंत ही कशी दूर होईल त्यावर माझे विचार काय आहेत हे मी मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. ह्याचं एक छोटंसं उदाहरण देतो आणि मग आपण आजच्या भागाकडे आपण वळू. काही वर्षांपूर्वी एका राजकीय पक्षाचे नेते आहेत मोठे, त्यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते वक्तव्य काय मी सांगत नाही, पण जर नदीमध्ये पाणी नसेल तर आपण पाणी देणार कुठून असा विषय होता. तर त्या संदर्भात पहा, त्यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर खूप गदारोळ झाला. ते वक्तव्य बरोबर होतं का चूक होतं याचं समर्थन मी करत नाही आहे, पण मूळ विषय असा होता की नदीमध्ये जर पाणी नसेल तर आपण देणार, प्रशासन तरी देणार कुठून? तर आजच्या त्याच्यावर गदारोळ झाला. मी मागच्या एक 2-3 भागांमध्ये याचा उल्लेख केलेला आहे की ज्या वाक्याचा गदारोळ झाला जे चुकीचं होतं, पण मूळ स्थिती काय आहे आता सध्या त्याच्यावर गदारोळ खरं तर व्हायला पाहिजे किंवा त्याच्यावर मोठा आपण पाठपुरावा करायला पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून शासन यंत्रणेला शुद्ध पाणी देण्याचा आपण त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. त्याच्यावर गदारोळ होताना दिसत नाही आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्याला त्याच प्रकार ते जे वाक्य बोललं ते त्याच प्रकारचं पाणी आता सध्या सतत सगळ्या शहरांमध्ये मिळतंच आहे.
पूर्वीच्या शहराची वेस्ट व्यवस्थापन इतकं खराब असतं की त्याचं डायरेक्ट वेस्ट वॉटर हे सगळं अगदी मैल्यासकट त्या नदीमध्ये सोडलं जातं आणि तेच खाली डाऊनस्ट्रीमला येऊन पुढच्या शहराला ते पुरवलं जातं. म्हणजे प्रत्यक्षात ते जे बोलले ते घडतं, त्याच्यावर मात्र गदारोळ उभा राहत नाही आहे, होत नाही आहे आणि त्या वाक्यावर मात्र गदारोळ होतो. हे दैव दुर्विलास आहे हा ह्या पूर्ण यंत्रणेचा. तरी यंत्रणा कशी ट्रान्सपरंट नाही आहे मूळ गोष्टी देण्याबाबत, त्याच्यावर आपण खरं तर ह्या माध्यमातून मी विचार मांडण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचाच हा भाग आहे की राजकारण गेलं चुलीत, पण आपल्याला यंत्रणारहित जी जनहिताची कामं खरोखर आहेत, ज्याच्यामध्ये कुठल्याही डायरेक्ट मदतीचा आश्वासन किंवा प्रत्यक्ष सहभाग नाही आहे, खिशामध्ये कोण कुणाच्या काही टाकत नाही आहे, पण लोककल्याणाची कामं ही सहजासहजी ह्या यंत्रणा असताना देखील कशी पोचतात लोकांपर्यंत, हा खरं महत्त्वाचा मुद्दा ह्या राजकारण गेलं चुलीमध्ये या माध्यमातून मला मांडायचा आहे. सुरुवातीलाच ह्या भागाच्या शिक्षण विषय या भागाच्या सुरुवातीलाच मी विद्यार्थ्याची जी व्याख्या केलेली आहे ती मी सुरुवातीला सांगतो. निर्भेळ मनाने व कोणताही पूर्वग्रह न ठेवता ज्याची श्रवण क्षमता खूप चांगली आहे तो आजच्या काळात देखील चांगलाच विद्यार्थी आहे, तोच खरा विद्यार्थी होऊ शकतो खरं तर. तर हे झालं ह्या व्याख्येविषयी. आणि शिक्षण कसं असावं, मी काय कुठले ह्यामध्ये कुठले यंत्रणा ही खराब आहे, चांगली आहे वगैरे वगैरे त्यांचे वाभाडे काढणे किंवा अन्य कुठल्याही गोष्टी मला ह्यामध्ये आणायच्या नाही आहेत. फक्त शिक्षण म्हणजे काय? शिक्षण हे तेच शिक्षण जे मानसिक गुलामगिरीतून मुक्त करतं, जे नव्या वाटा दाखवतं आणि त्या वाटा हाताळत असताना, चोखंदळत असताना त्यामध्ये संस्काराचा त्याला जोड असते, त्या मुक्त विचारांना संस्काराची जोड असते, ते खरं शिक्षण, अशी माझी शिक्षणाची व्याख्या आहे. त्यामुळे शिक्षण हे मुक्त करणारं असावं. जसं आपलं अध्यात्मविज्ञान शिक्षण आहे त्या धर्तीवर आपलं दैनंदिन शिक्षण असावं. केवळ त्यामध्ये पदवी घेऊन बाहेर पडणारे पदवीधर किंवा पदविकाधारक असता कामा नयेत. मी वर्गामध्ये शिकवत असताना देखील याचा उल्लेख करत होतो की जे तुम्ही सर्टिफिकेट मिळवत आहात ती पदवी, तो कागद म्हणजे तुम्ही नव्हे, तर त्यामधून ह्या 4 वर्षाच्या प्रक्रियेमधून चर्निंग प्रोसेसमधून शिक्षणाच्या जे काय तो अभ्यासक्रम असेल त्यामधून बाहेर पडून जात असताना तुम्ही जे घडता ते खरं शिक्षण, ती शिक्षण व्यवस्था. मग देणारा कुणीही असो, त्याची क्षमताही मोजायची नसते, देणाऱ्याची क्षमता मोजायची नसते. देणारा त्याच्या परीनं देत असतो, पण घेणाऱ्यानं मात्र योग्य तेच घेऊन नको असलेलं सोडून टाकलं. जसं विंदांची प्रसिद्ध कविता आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. हात घ्यावे त्याचा अर्थ त्याला जे द्यायचं आहे नेमकं त्याची जी दानत क्षमता जी आहे ती घ्यावी. हे खरं शिक्षण हे माझ्या दृष्टीनं. तर आजच्या या पहिल्या भागामध्ये मी पालकत्व किंवा पालक या विषयावर माझे विचार मांडणार आहे. पुन्हा एकदा मी इथं नमूद करतो की मला यामध्ये कुणालाही उपदेश द्यायचे नाही आहेत, पण आजच्या काळामध्ये, आजच्या ह्या इंटरनेट, मोबाईल, केबल किंवा OTT ह्या सगळ्या गोष्टींच्या अंतर्भावामध्ये देखील आपल्याला पालकत्व कसं पाळायला हवं, आपण प्रत्यक्षात सगळ्यांनीच पाळायला हवं, इन्क्लुडिंग मी. त्याचा थोडक्यात उहापोह या पहिल्या भागामध्ये करतो पालकत्वाचा, आणि मग पुढं आपण जाऊ. ह्यात काही मी दाखले माझ्या स्वतःच्या लेखांमधूनच आपल्याला वाचूनही दाखवीन, त्यामुळं विवेचन करणं आणखीन सोपं होईल. तर लौकिक अर्थानं ह्या दोन व्यक्ती लग्नानंतर, ह्या पवित्र बंधनानंतर ज्यावेळी एकत्र येतात आणि त्यामधून अपत्यप्राप्ती होते, ही केवळ ह्याचं आपल्या बऱ्याचशा ग्रंथांमध्ये देखील ह्याचं सखोल वर्णन आलेलं आहे आणि चांगलं वर्णन आहे. त्यामधून घेण्यासारखं त्यांनी ज्या पद्धतीनं मांडलं ते एका विशिष्ट ॲबस्ट्रॅक्ट बॅनरमध्ये मांडलेलं आहे, काही संकेतात्मक बाबींनी त्याचा उल्लेख केलेला आहे. ते शब्दशः तसं न घेता योग्य व्यक्तीकडून जर त्याचा अर्थ आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्या समाजाच्या फायद्यासाठी, एकंदरीत स्वास्थ्यासाठी मुख्यतः निश्चितच त्याचा फायदा होऊ शकतो. गुरुचरित्रसुद्धा म्हणतं की पालक हा कसा होतो, पूर्वसुकृतानुसार कसा पालक होतो, त्याचं वर्णन गुरुचरित्रामध्ये सुद्धा आलेलं आहे. त्याचबरोबर पालकत्व हे सतत जिवंत राहतं आपल्या व्यवस्थेमध्ये, भारतीय व्यवस्थेमध्ये. हे आपली व्यवस्था एखाद्या अमेरिकन किंवा युरोपियन पद्धतीची नव्हे. जेव्हा अपत्याचा जन्म झाला आणि काही दिवसानंतरच त्याला वेगळ्या एका खोलीमध्ये ठेवलं आणि त्याचं तो वाढू दे, अशा थोडक्यात ह्या भावनेनं त्याला बाजूला करण्यात आलं. तसं नाही, पालकत्व हे स्पर्शामधून देखील त्या कोवळ्या जीवापर्यंत पोचत असतं, त्यामधून त्याचे संस्कार जात असतात. त्यामुळं अशा अर्थानं हे पालकत्व हे घेण्यात यावं असं माझं प्रामाणिक मत आहे. त्यामुळं अगदी त्या मुलाच्या काही शिक्षण असू दे, त्याचा विवाह असू दे आणि विवाहानंतरचा त्याचं आयुष्य असू दे, हे पूर्ण एका व्यवस्थित पद्धतीनं मार्गी लागावं यासाठी धडपडणारं जे आहे ते एक आपल्या भारतीय संस्कृतीतलं पालकत्व असा त्याचा अर्थ आहे. तर संस्कार देणं याचा अर्थ त्याला कुठल्या तरी रेडीमेड एखाद्या संस्कार वर्गामध्ये घालणं असं होत नाही, कारण ते घालणं देखील संयुक्तिक आहे, मी अगदी त्याला नाकारत नाही आहे. पण किती तळमळीनं, प्रेरणेनं शिक्षण शेवटी हे संस्कार देतं म्हणजे काय, तर ध्येयप्रेरित माणसं निर्माण होतात शिक्षणामधून. आणि प्रत्येक व्यक्ती त्या शिक्षण प्रक्रियेमध्ये येणारी, तो जो विद्यार्थी आहे तो त्या प्रक्रियेमध्ये घडून ध्येयप्रेरित व्हावा आणि त्यानं एकतर स्वतःच्या आयुष्यामध्ये, आपल्या पालकांच्या आयुष्यामध्ये आणि त्याचबरोबर समाजाच्या एकंदर उन्नतीमध्ये त्याचा अंतर्भाव असावा, त्याचा सहभाग असावा, खारीचा वाटा का असेना तो असावा. अशा पद्धतीनं त्याचं जे नर्चरिंग होतं तो खरा संस्कार वर्ग आणि ते खरे संस्कार. त्यामुळं आम्ही एखाद्या संस्कार वर्गामध्ये घातलं म्हणजे आमचा मुलगा संस्कारित किंवा मुलगी संस्कारित झाली असा त्याचा बिलकुल आपण अर्थ काढू नये कृपया. तर योग्य अयोग्य परिणामांच्या दृष्टीनं सांगणे, योग्य काय अयोग्य काय ह्यामध्ये सुद्धा आपल्या पालकांच्या मनामध्ये कुठलाही पूर्वग्रह असता कामा नये. आपण कुठल्या तरी रेडीमेड विचारांच्या आहारी न जाता आपल्या प्राप्त परिस्थितीमध्ये, ज्यामध्ये आपल्याला देखील कष्टामधून जावं लागत असतं, कारण आजच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये मला ह्याची पूर्ण मला ही गोष्ट ज्ञात आहे की खर्चाची बाजू देखील आहे, यामध्ये असंख्य प्रकारचे खर्च करावे लागतात आणि त्यासाठी पालकांना बरेचसे कष्ट पडत असतात ही अर्थप्राप्ती करण्यासाठी. पण ते करत असताना देखील आपण योग्य त्या पद्धतीनं योग्य मार्गाला हे पाल्याच्या निकोप वाढीसाठी, अर्थात बाहेर गेल्यानंतर, बाहेरच्या जगामध्ये गेल्यानंतर तो किंवा ती कुणामध्ये मिसळतात, ते काय गोष्टींचे संग्रह घेऊन आलेले असतात, त्यांच्यामध्ये काय चर्चा होतात, ही गोष्ट आपण अलहिदा ठेवू. पण तिथं कितीही नकारात्मक गोष्टींचा जरी त्याच्यावर किंवा तिच्यावर भडीमार जरी झाला तरी घरात आल्यावर जे काय आपण चुकीचं ऐकलेलं आहे ते चुकीचं कसं होतं ही समजून घेण्याची जिज्ञासा असते त्या मुलाकडं किंवा मुलीकडं. त्याचं निराकरण आपल्याला करता आलं पाहिजे. काही गोष्टी केवळ तोंडपाठ केल्या किंवा रेडीमेड आपल्याला जी गोष्ट माहिती नाही आहे ती आपण रेडीमेड दाखवायचा प्रयत्न केला की हे पहा, हे यूट्यूबवर असं सांगितलेलं आहे, ह्या अमुक ठिकाणी पेपरमध्ये, एखाद्या न्यूजपेपरमध्ये असं आलेलं आहे वगैरे, असं न देता त्यासाठी आपली देखील तेवढी तयारी ठेवून आपण त्याच्यावर योग्य अयोग्य ह्या गोष्टी कशा आहेत, नेमक्या कोणत्या आहेत, तू अमुक कर हे सांगण्यापेक्षा योग्य अयोग्य काय आहे हे सांगणं फार महत्त्वाचं आहे. आणि आजच्या काळाच्या दृष्टीनं तर ते खूप महत्त्वाचं आहे. एखादी गोष्ट त्यानं यूट्यूबवर किंवा इतर कुठल्या तरी OTT प्लॅटफॉर्मवर बघितली असेल तर त्याचा दुष्परिणाम होऊ नये, चुकीचे निष्कर्ष त्यानं काढू नयेत आणि चुकीच्या निष्कर्षावर त्याची मतं बनू नयेत. कारण पुढं जीवनामध्ये तो ज्यावेळी एका विशिष्ट टप्प्याला जाईल आणि तो त्याचं जीवन चालू करेल, सामाजिकदृष्ट्या त्याचं जीवन जर ज्यावेळी चालू होईल त्यावेळेला ह्या चुकीच्या माहितीच्या आधारावर किंवा ज्ञानाच्या आधारावर तो जर उभारला किंवा ती जर उभारली तर त्यांचे पुढचे सगळे आडाखे हे चुकीच्या निष्कर्षावरच असतील, म्हणजे पूर्वग्रह ठेवून असतील. तसं असता कामा नये, हे मला ह्यामध्ये मुद्दाम ह्याचा उल्लेख करायचा आहे. त्यामुळं बाहेरून येणारं हे ज्ञान जे आहे ते किती तोकडं आहे. उदाहरणार्थ मी वर्गात देखील ही गोष्ट मुलांना बोलत होतो की गुगल आपल्याला फार फार तर आपल्याला एखादी इन्फॉर्मेशन देईल, एखादी माहिती देईल, ती निश्चितच आपल्याला ताबडतोबीनं म्हणजे टिप ऑफ the finger आपल्याला एका क्षणात ती मिळून जाईल, ही गोष्ट खरी आहे. पण ते ज्ञान नव्हे. माहितीचं रूपांतर स्वकार्यबळावर, स्वकुशलतेवर, आपल्या अनुभवामध्ये रूपांतरित करणं हे खरं ज्ञान आहे. म्हणजे आपण जसं 12वीच्या विद्यार्थ्यांना विशेषतः आपण थेरी शिकवतो, एखाद्या समजा फिजिक्स भौतिकशास्त्र या विषयाची थेरी शिकवली, त्याबरोबर त्याला प्रॅक्टिकलची जोड देतो. तसंच ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अगदी ह्या जडामधलं जरी विज्ञान आपण शिकवायचं म्हटलं तरी त्याला प्रॅक्टिकलची जोड ही असतेच. अर्थात त्याच्या पुढचा टप्पा हा अध्यात्मविज्ञान आहे हे निश्चित, पण तरी देखील टू स्टार्ट विथ सुरुवात करण्यापुरतं तरी निदान हे प्राथमिक ह्या गोष्टींचं ज्ञान असणं हे फार आवश्यक आहे.
बऱ्याचदा शैक्षणिक जग आणि व्यावहारिक जग यामध्ये फार मोठी पोकळी दिसून येते आपल्याला. म्हणजे थेरॉटिकली आपण जे शिकतो ते सगळं व्यवहारामध्ये असत नाही. बऱ्याचदा हे सगळ्याच शाखांच्या विद्यार्थ्यांची ही धारणा निश्चित असू शकते, कारण तिथं मांडली जाणारी ही थेरम आहेत ही बऱ्याच अंशी त्यामधली आपल्याला प्रत्यक्ष जीवनामध्ये त्यांचा फार क्वचितच उपयोग होतो. तेव्हा ही गोष्ट आपण ध्यानात ठेवली पाहिजे. पण त्यामधून जे निर्माण होणारी जी क्युरिओसिटी आहे, एक ज्ञान लालसा जी आहे ती महत्त्वाची आहे यामध्ये. हे आपण पालकांनी आपण त्यांना समजावून सांगितलं पाहिजे की जरी प्रत्यक्षामध्ये एखादी गोष्ट जी थेरीमध्ये शिकवली जाते ती प्रत्यक्षात ती तशीच्या तशी व्यवहारामध्ये जरी नसेल तरी त्याचे अन्वयार्थ काय आहेत ह्याचा आपण त्यांच्यापुढं निश्चितच आपण उल्लेख केला पाहिजे, जेणेकरून त्यांची तृष्णा जी आहे ही ती शंका जी निर्माण झालेली आहे त्यांना त्याचं निराकरण आपल्या घरामध्येच होऊ शकेल. त्यामुळं पालकत्वाच्या दृष्टीनं सगळ्यात मोठं काय तर आई जशी मुलाला गर्भसंस्कार देते तसंच घर हे त्या मुलाच्या एकंदरीत व्यक्तिमत्वामध्ये, त्याच्या जडणघडणीमध्ये फार मोठं एक मोठं कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतं, एक मोठा त्याच्यापुढं एक पर्याय ठेवू शकतं किंवा त्याचं व्यक्तिमत्व घडवण्यामध्ये त्याचा मोठा सहभाग असतो त्या घराचा, हे निश्चित. घर अगदी छोटं असो, मोठं असो, आपलं स्वतःचं असो, भाड्याचं असो, कशा प्रकारचंही घर असो, पण घर हे शेवटी घर असतं. त्यामुळं घरालाच आपण पूर्वीच्या संस्कारांमध्ये ज्ञानपीठ म्हटलेलं आहे. घर हे ज्ञानपीठ आणि माता पिता हे ते गुरु, पहिले आद्य गुरु मानलेले आहेत आपल्या संस्कृतीमध्ये. हे आपण खरोखर इथं लक्षात ठेवलं पाहिजे. काही वेळेला काही मर्यादेबाहेरचे प्रश्नसुद्धा यायची शक्यता असते आपल्या पाल्याकडून, तेव्हा समर्थपणे त्या मर्यादेबाहेरच्या प्रश्नांना देखील आपण हाताळून त्याची ज्ञानलालसा कशी त्याबाबतची शमेल, मी त्याला योग्य समर्पक उत्तर कसे देईल, फक्त हे असं विचारता कामा नये, तसं हे करता कामा नये, असं टोलवाटोलवीची उत्तर आपण देऊन उपयोग नाही. आणि आपण जितके अशा बाबींमध्ये त्याला दुरुत्तर देऊ त्याच्या दृष्टीनं, त्या पाल्याच्या दृष्टीनं, तेवढी त्याची ती वृत्ती उफाळून येण्याची शक्यता जास्त असते. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं हा शेवटी एक प्रकारचा एक मानसिक खेळच आहे की एखादा प्रश्न निर्माण होणं आणि त्याची त्या प्रश्नाचं निराकरण होणं योग्य पद्धतीनं, त्याचं शमन होणं हे खरं गरजेचं आहे, हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मागच्या एका दर्शन संस्कृतीच्या भागामध्ये मी म्हटलं होतं की आपली पूर्ण संस्कृतीची जडणघडण ही संवादामधूनच आहे. संवादामधून एकानं प्रश्न विचारला, नचिकेतानं प्रश्न विचारला आणि यमधर्मानं त्याचं उत्तर दिलं, समर्पक उत्तर दिलं. त्यामुळे त्याची ती ज्ञानलालसा, त्या प्रश्नाबाबतची जी उत्सुकता होती त्याचं शमन झालं. अशा पद्धतीनं हा खरं तर तारेवरची कसरत आहे, मी जाणतो ही गोष्ट. कारण आपल्याला आपले व्याप सांभाळायचे असतात, अर्थार्जनासाठीचे व्याप असतील किंवा इतर सांसारिक जे व्याप असतील हे सांभाळायचे असतात, पण त्याच्या जोडीला हे शस्त्र देखील आपल्याला पेलायचं असतं. हे कृपया आपण सर्वांनीच ध्यानात ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर बाहेरच्या करमणुकी, मालिका, सिनेमे हे ह्याचे खोलवर परिणाम होतात, मी मागे याचा उल्लेख केलेला आहे. तेव्हा त्याच्या कुठल्या प्रकारचे एक्सपोजर असावं आपल्या पाल्याचं, ह्याबाबत आपण थोडंसं कठोर राहिलंच पाहिजे, थोडी कठोरता दाखवली पाहिजे. तिथं आपण जर डोळेझाक केली आणि आपल्यालाही तशी थोडीफार समजा जर आपल्याला लालसा होत असेल आणि आपण त्याला अप्रत्यक्षपणे खतपाणी घातलं गेलं आपल्याकडून, तर ते अत्यंत चुकीचे संदेश देऊ शकतं आणि त्या मुलाच्या किंवा मुलीच्या जडणघडणीमध्ये अत्यंत घातक परिणाम ह्याचे होऊ शकतात. त्यामुळं समाजाभिमुख आपला पाल्य कसा बनेल हे आपण सतत ध्यानात ठेवलं पाहिजे आणि त्याप्रमाणेच वागलं पाहिजे. सतत सकारात्मक दृष्टिकोन आपण जपला पाहिजे आणि त्याचं गुणसंवर्धन कसं होईल, त्याच्यामध्ये असलेल्या अंतर्भूत गुणांचा त्याचा किंवा तिचा कल कशाकडे नेमका आहे याचा सातत्यानं पाठपुरावा घेतला पाहिजे. त्या पद्धतीचं शिक्षण त्या शाखेकडेच त्याला घालण्यासाठी आपण प्रवृत्त केलं पाहिजे. त्याचा किंवा तिचा कल बघून आपल्या नात्यांमध्ये कोणीतरी इंजिनियर झाला, आपल्या नात्यामध्ये कोणीतरी डॉक्टर झालं, याचा अर्थ त्याच्यामध्ये किंवा तिच्यामध्ये ती क्षमता असेलच असं नाही. आणि केवळ पुढची गोष्ट ही अर्थार्जनाची गोष्ट ध्यानामध्ये ठेवून तेवढ्या बाबींपुरताच आपला फोकस असता कामा नये, असं मला यामधून नमूद करावंसं वाटतं. त्यामुळं स्वयंशिक्षणावर आपण भर दिला पाहिजे. आजकाल रेडीमेड अकॅडमीज भरपूर झालेल्या आहेत, त्याच्यामधून बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी अयोग्य पद्धतीची शिक्षण व्यवस्था ही राबवली जाते. खरं तर सरकारनं देखील याच्यावर खरोखर गांभीर्यानं काहीतरी विचार केला पाहिजे. कारण आपले जी काही आपली आपण शिक्षण व्यवस्था स्वीकारली, ज्यामधून आम्ही देखील गेलो, त्या काळामध्ये आणि आजच्या ह्या काळामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तेव्हा शिक्षक शिक्षण देत होते आणि पाल्यानं ते ग्रहण करायचं असा एवढा केवळ एकच दृष्टिकोन होता. अगदी वडील माझे शिक्षक असल्यामुळं मला पूर्ण याची जाणीव आहे की कोणत्याही प्रकारची जर तक्रार माझे शिक्षक जर माझ्या वडिलांकडे घेऊन आले तर कोणत्याही बाबीमध्ये मला त्याबाबत दिलासा दिला जात नव्हता. कडक शिक्षा करा म्हणून वडील माझे प्रत्यक्ष त्या शिक्षकांना सांगायचे. भलेही ते शिक्षक शिकवायला कसे असोत नसोत ह्याचा चुकून देखील कधी विचार वडिलांनी केला नव्हता. त्यांना बऱ्याच जणांच्या क्षमतेबद्दल देखील कल्पना होती, पण तरी देखील शिक्षण व्यवस्था कुठं पडता कामा नये, मूळ ढाचा त्याचा कुठं हलता कामा नये म्हणून असं सांगितलं जात होतं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे पालकत्व ही कठोरपणाची सुद्धा भूमिका आहे. एक बाजूला डोळसपणा असला पाहिजे की नेमकं त्याचा संवर्धनामध्ये आपण कोणते टप्पे आहेत आणि कोणत्या टप्प्यावर आपण त्रयस्थ दृष्टीनं योग्य अयोग्य गोष्टीचा फक्त त्यांना जाणीव करून देतो, आणि दुसऱ्या बाजूनं जिथं शिक्षेची गरज आहे तिथं शिक्षा देखील दिली जावी. त्यामुळं त्यातमधून योग्य तो संदेश त्या मुलापर्यंत किंवा मुलीपर्यंत पोहोचेल याची दक्षता घेणं खरोखर आवश्यक आहे. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पाल्याची जडणघडण उत्तम मानसिकदृष्ट्या व्हावी, सर्वात शारीरिकदृष्ट्या व्हावी, निकोप पद्धतीनं व्हावी आणि समाजासाठी देखील भविष्यामध्ये जाऊन त्यांची समाजाप्रती असलेली संवेदनशीलता ही जपली जावी, असं पालकत्व असावं असं मला इथं प्रामाणिकपणे वाटतं, जेणेकरून तो एक भविष्यामध्ये एक उत्तम नागरिक बनेल त्याच्यामधून, याची मला खात्री वाटते. यामध्ये काही मर्यादा उल्लंघन माझ्याकडून झालं असेल तर त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो, पण मला जे योग्य वाटतं ते कळकळीनं मी इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण आपला वेळ यासाठी दिलात त्याबद्दल आपले खरोखर खूप आभार. आपल्याला हे चॅनल आवडत असेल तर निश्चित लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा आपण पुढच्या भागामध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.